श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्याम अवतार द्वापारी झाला, बंदी खाण्यात जन्म हो दिला. माय बापाला आनंद झाला, पुत्र आठवा उदरी आला, जो बाळा जो रे जो. पुत्र आठवा उदरी आला, जो बाळा जो रे जो. देवकी व देव वसुदेवाला बाळ गोकुळात नेऊनी घाला. बंधू कंस हा दुष्ट टपला, सात पुत्राचा नाश हो केला, जो बाळा जो रे जो. सात पुत्राचा नाश हो केला, जो बाळा जो रे जो. ऐका पुढे ही देवाची लीळा, कैद मुक्त केले माता पित्याला. बंद दरवाजा खुला हो झाला, वासुदेव बाळ घेऊनी गेला, जो बाळा जो रे जो. वसुदेव बाळ घेऊनी गेला, जो बाळा जो रे जो. पुढे जाता काय प्रकार झाला, यमुना नदीस पूर हो आला. पर्जन्याने जोर पुढे हो केला, शेषाने देवावर फणा धरिला, जो बाळा जो रे जो. शेषाने देवावर फणा धरिला, जो बाळा जो रे जो. वसुदेव चिंताग्रस्त हो झाला, यमुना नदीत प्रवेश केला. पाणी प्रवाह गळ्याशी आला, परमेश्वरा तूच रक्षी बाळाला, जो बाळा जो रे जो. परमेश्वरा तूच रक्षी बाळाला, जो बाळा जो रे जो. पुढे चमत्कार कसा हो झाला, बाळाचा पाय पाणी लागला, सरसर पूर उतरू लागला. यमुना देवीने रस्ता हो दिला, जो बाळा जो रे जो. यमुना देवीने रस्ता हो दिला, जो बाळा जो रे जो. वसुदेव बाळ घेऊनी गेला, यशोदा मातेच्या स्वाधीन केला. पुन्हा बंदी खाणी रस्ता धरिला, घेऊनी आला आनंदाच्या बाळा, जो बाळा जो रे जो.
घेऊनी आला नंदाच्या बाळा जो बाळा जो रे जो. पहिल्या दिवशी रंगमालाला म्हणे यशोदेला पुत्र हो झाला. गोपी गवळणी शृंगार केला. साऱ्या राज्यात आनंद झाला जो बाळा जो रे जो. साऱ्या राज्यात आनंद झाला जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, गोपी गवळणी झाल्यात दंग. पाहुणी बाळाचा सावळा रंग, देव देवकाची लागली रांग जो बाळा जो रे जो. देव देवकाची लागली रांग जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजे चौघडा, गोपी गवळणी भरला हो वाडा. यशोदा मातेचा जीव झाला थोडा, दृष्ट काढोनी नारळ फोडा जो बाळा जो रे जो. दृष्ट काढोनी नारळ फोडा जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी एकादशीला उपवास व्रत साऱ्यांनी केला. गुळ सुंठवड्याचा नैवेद्य केला. गोप गवळणीचा नाच हो झाला जो बाळा जो रे जो. गोप गवळणीचा नाच हो झाला जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी झाली, साऱ्या राज्यात झाली दीपवाळी. गोब्राह्मणाची पूजा हो केली. अनाथ अपंगा दक्षिणा दिली जो बाळा जो रे जो. अनाथ अपंगा दक्षिणा दिली जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी राजमातेनं साऱ्या देवांना केले वंदन. परमेश्वराला म्हणती प्रार्थून, दिला पोटी तू हिरा रतन जो बाळा जो रे जो. दिला पोटी तू हिरा रतन जो बाळा जो रे जो. सातव्या दिवशी केली आरास, आरसे लाविले रंगमालास. देवी देवता धरीती ध्यास, आले बाळाचे मुख पाहण्यास जो बाळा जो रे जो.
आले बाळाचे मुख पाण्यास जो बाळा जो रे जो. आठव्या दिवशी आठवा प्रताप, दूर हटती सारे त्रिताप. साऱ्या नगरीत लाविले दीप, ऋषीगणांचा झाला मिलाप जो बाळा जो रे जो. ऋषीगणांचा झाला मिलाप जो बाळा जो रे जो. नवव्या दिवशी नवीन रीत, गाती गवळणी बाळाचे गीत. कोणी मुकुंद कडेस घेत, यशोदा राणी राही पहात जो बाळा जो रे जो. यशोदा राणी राही पाहात जो बाळा जो रे जो. दहाव्या दिवशी माता सुंदरी, हाती पाळण्याची धरोनी दोरी. हाले पाळणा राज दरबारी, आला वंशाला राजा खेतरी जो बाळा जो रे जो. आला वंशाला राजा खेतरी जो बाळा जो रे जो. अकराव्या दिवशी रंगमालाला साऱ्या देवांनी जमाव केला. पुष्पवर्षाव बाळावर केला. मृत्यूलोकात आनंद झाला जो बाळा जो रे जो. मृत्यूलोकांत आनंद झाला जो बाळा जो रे जो. बाराव्या दिवशी बारसे झाले, साऱ्या लोकांनी कौतुक केले. यशोदेच्या घरी पाळणा आले, श्रीकृष्ण नाव बाळास दिले जो बाळा जो रे जो. श्रीकृष्ण नाव बाळास दिले जो बाळा जो रे जो. कवी ब्रिजेश पाळणा लिहित स्थान, वाजेवाडी त्या छोट्या ग्रामात. पाळणा लिहिला पुणे शहरात, गाती अबला अति हर्षात जो बाळा जो रे जो. गाती अबला अति हर्षात जो बाळा जो रे जो. गोपाल कृष्ण महाराज की जय.